नमस्कार, मी धीरज दिवाकर कौशिक, राहणार जुनापाणी, कारंजा गाडगे तालुका आहे माझा. मी पराठी कापूस या पिकाची लागवड करत आहे. तरी याची आम्ही दोन दोन दाते सोडून तिसऱ्या दात्यावर याची हे घेतली आहे, म्हणजे जवळ जेणेकरून एक एक फुटावर अंतर होईल आणि जवळजवळ होणार नाही. याच्याने आपण सोयाबीन, कापूस, तूर याची सुद्धा लागवड करू शकतो. आणि सोयाबीनची लागवड करताना हे सर्व आपण याला सेटिंग आहे इथून याची चालू करायची, बंद करायची. तर आम्ही आता कापसाची लागवड करत आहे म्हणून दोन बंद ठेवले आहे आणि तिसऱ्या याच्यावर चालू आहे. तर सोयाबीनची लागवड करताना आपण पूर्णपणे चालू करून लागवड करू शकतो याची. आता या शेतामध्ये समजा 6 एकर शेत आहे, तर याच्या जर आपण मजुरांनी लागवड करतो म्हटलं तर 7 बाया लागते. 7 बायाची एका बायाची रोजी 250 रुपये एका दिवसची राहते, त्याचे 7 बायाचे 1750 रुपये झाले. तर माझी रोजी जी आहे ती 300 रुपये, म्हणजे याच्यामागे आपले 1500 रुपये सहजरित्या वाचत आहे आणि हे शेतकऱ्यांसाठी खूप आवश्यक.